प्लीज माझी गुडिया कसं दिसते आणि तुम्हाला फ्रॉक आवडला?
हे बघा किती छान सुंदर सगळं.
हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि सगळं तुम्ही कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजलेले बघा संध्याकाळचे साडेपाच वाजलेले. आज ना खूपच उशीर झाले ब्लॉग स्टार्ट करायला. चला आता मी माझं संध्याकाळचं रुटीनच दाखवते.
हे बघा इकडं अंड आहे, अंड उकडवायला ठेवलेले आहे. फक्त मला चार अंड पाहिजे होतं, लेकिन तीनच आहे, राहू दे, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घेते.
दीड वाटी तांदूळ आहे आणि सगळं मी डाळ मिक्स केली आहे, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ येलो कलर. आता हे आणि ते अंडा मिक्स करून ना मी एक हेल्दी टाईप ना त्याच्यामध्ये अजून बघूया माझ्याकडे काय काय भाजी आहे ते सगळं घालून ना पंधरा वीस मिनिट तरी जाऊ दे, क्योंकि परत मला हे सगळं करून जरा बाहेर जायचं आहे मार्केटला.
मतलब की पुलावसारखं करून टाकते.
मी तुम्हाला सांगते नंतर, मतलब की थोडंसं गुडियाचं शॉपिंग करायचं आहे. चला मग पहिला आधी मी कॉफी पिऊन घेते. आणि हे बघा किती भांडे डब घालायचे, हे जरा भांडे पण लावून घेते.
चपातीचं पीठ घेऊन दोघे पण ना चप काय करणार आहे ग?
चपाती छोटीशी.
कसली? हो, काय करायचं मग ते?
ह्याच्याने दिवा काय काय बनवायचं?
आणि मग काय करायचं आहे?
तू
हां, तू बोल, तू बोल ना
तू तरी तू तू बोल.
फक्त गुडियाबरोबरच बोलतो, आमच्या बरोबर बोलतच नाही.
श्रेयांश.
येऊन गप्पा बसतो आणि जातो, अजिबात बोलत नाही. काय बोललं तरी पण फक्त गुडियाबरोबर बोलतो, क्योंकि तो गुडियाचा फ्रेंड आहे ना, लहान मुलं लहान मुलाबरोबर बोलतो, लेकिन तो बोलतच नाही आहे. आमची गुडिया तरी एवढी बडबडी आहे ना, ते सगळ्यांबरोबर बोलते.
अजून थोडं पीठ आहे. अजून थोडं पीठ आहे. करून घेतो.
बघितलं, फक्त गुडियाबरोबर बोलतो तो आणि कुणावर बोल. आता कांदा टोमॅटो वगैरे कापून घेते. आता हे अंडे आहे ना, ह्याला मी चाकूने हे करून घेते, थोडेसे असं असं कट करून घेते. पूर्ण आहे ना, थोडेसे असं कट लावायचं असं, मतलब की आपण जरासं मसाला लावूया ना त्याच्या आतमध्ये जायला. ना तीन चमचा तेल घालते. हे बघा हळद फक्त ना लावून असं असं थोडंसं मिक्स हे करून लावून घेते असं असं अंडेला, आणि त्याला हे फ्राय करून घेते,
तिखट मीठ थोडंसं
काढून घेते. फक्त एवढंच आहे फ्राय करायचं आम्हाला. आता ह्याच्यात जिरा घातले, तेच घालते.
घालूया, मीठ घालूया जरासं, लसूण पेस्ट घालते. हे हिंग घातलेली आहे ह्याच्यात. हे बघा बाकीच्या स्पायसेस, हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, हे आपल्या नॉ आपण रेग्युलर वापरतो ना ते तिखट आहे, धनिया पावडर आहे आणि जिरा पावडर आहे. आता फ्रीजमध्ये बघितली माझ्याकडे तरी काय भाजी नाही आहे, सगळं संपलेलं आहे. तांदूळ घालून टाकते, घालते थोडंसं घालते, एक चमचा तूप घालूया. आता कोथिंबीर घालते. आता ना हे झाकण लावते कुकरचा आणि तीन सीटी करते.
मम्मा तू भांडी घासते आता.
आता सात वाजलेले आहे. चला आता मार्केटला जाऊया. चला तुम्हाला पण घेऊन जाते, मी काय शॉपिंग करणार आहे तुम्हाला दाखवते. आणि हे बघा आमची मॅडम कशी दिसते कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. सोबत आरोही पण येणार आहे.
आम्ही सांता क्लॉसला भेटलो.
आता तिकडे मार्केटमध्ये आलं तर भेटतो, नाही आलं तर मग घरी यायचं. मग
दाखवून नंतर
जाऊन थांबायचं तेवढं तेवढ्यासाठी रेड कलर नाहीये.
गुडिया इथे फोटो काढते, इथे फोटो काढते.
इकडे बघ,
अरे इथे बघ तरी.
चेंज करून द्या पुन्हा.
बोललेला पण
हे बघा किती छान सुंदर सगळं हे केलेलं आहे डेकोरेशन.
हो पाणी पडतंय.
हे द्या मग पाव किलो. हे बघा सगळे सांता क्लॉस गाडी वगैरे चालले आहे.
खूप ट्रॅफिक आहे. आता साडेआठ वाजले बघा. आता जस्ट येऊन घरी पोहोचले बघा. किती ट्रॅफिक होतं बघितलं ना, किती मस्त सगळं क्लिप घातलेले आहे बघा सांता क्लॉसचा वगैरे.
भीड होती.
आणि आम्हाला पण एक एक चॉकलेट दिले सांता क्लॉस स्वतः येऊन.
मी चॉकलेट खाल्ले, ते मँगोच दिले ना ते.
मी कशाला शॉपिंगला गेली चला आता सांगते मी. ऍक्च्युली गुडियाचं शॉपिंग होतं ते मी सांगितले की कशाबद्दल. उद्या त्यांच्या स्कूलमध्ये ना क्रिसमस सेलिब्रेशन आहे. कंपल्सरी रेड कलरचाच ना घालून या म्हटले, म्हणजे फ्रॉक असू दे, टी शर्ट असू दे. आणि हिच्याकडे ना एक टी शर्ट आहे रेड कलरचा, लेकिन ते खूप ओल्ड झालेलं आहे. मग ते कसं घालून पडतो. आणि काय ते परवा दिवशी तिच्या बर्थडेला मी एक घेतली होती, ते ना थोडंसं पिंकिश आहे, मग ते रेड कलर वाटतच नाहीये. त्याबद्दल ना आता जाऊन तिला परत आहे की मला रेड कलरचा फ्रॉक आणली फक्त एक तासासाठी. बघा हे बघा रेड कलरचा फ्रॉक आणली. उद्या तुम्हाला ती तयारी केल्यानंतर दाखवते. हे बघा असल्या याच्यामध्ये ना बलून स्लीव्हचे पण होते, लेकिन मला आवडत नाही असं. बट जर एक तरी इकडे एवढं गरम होते ना, मग स्लीवलेस राहिलेलंच बरं. हे बघा आणि हे एक ना टोपी. चला मग आता हे फ्रॉक ना आता हँगरला लावते. उद्या तिला तयारी केल्यानंतर ना तुम्हाला सगळं मी दाखवते. आणि प्लीज माझी गुडिया कसं दिसते आणि तुम्हाला फ्रॉक आवडले तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. चला आता जेवण करून घेते, खूप उशीर झालेला आहे. आता दोन अंडे आहे, एक अंडा मी आरोहीला देते आणि एक मध्ये आम्ही शेअरिंग करतो, अर्धा त्यांच्या पप्पाला अर्धा मला. थोडंसं शेजवानचं चटणी घेतले, छान झाले, असं स्पायसी वगैरे काय नाही झाले. चला मग आता हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.